सांगणार आहे, काय बोलणार आहे हे ऐकण्यासाठी तमाम आलेले माझ्या माता भगिनी असतील, माझे सहकारी असतील, माझे वडीलधारी मंडळी असतील, या विधानसभेमध्ये मतदान करणारे सर्व मतदार यांना नमन करतो. आज भयंकर उत्सुकता की निर्णय काय घ्यायचा, कोणत्या पद्धतीने निर्णय घ्यायचा. 100% निर्णय मी करतो, हा घेतलाय निर्णय. आम्ही सर्वांनी मिळून हा निर्णयाला आज पूर्ण विराम आला. ज्यावेळेस पहिली मीटिंग झाली त्यावेळेस मी सांगितलं की 14 तारखेला याचा निर्णय केला जाईल. आपण सर्वांनी ते ऐकून घेतलं. एवढे दिवस आपण तटस्थ राहिला. आलेल्या प्रत्येक पार्टीला तुम्ही सर्वांनी सांगितलं की आमचा निर्णय 14 तारखेला होणार. ही भावना तुम्ही सर्वांसमोर मांडली, ते ऐकलं लोकांनी आणि 14 तारखेपर्यंत त्या लोकांचे मला उमेदवार असतील, त्यांच्यासोबत काम करणारे त्यांचे प्रतिनिधी असतील किंवा त्यांच्यावरती प्रेम करणारे जे कोणी नेते असतील, त्यांचे नेतृत्व करणारे, त्या सर्वांनी मला सांगितलं की लवकर निर्णय कर, अशा पद्धतीनं उशीर जर झाला तर वेळ होईल आणि अडचण निर्माण होऊ शकते. अहो मग ढोबळेंच्याकडे कुठलंच चार माणसं राहिलेली नाही आहेत असं जे म्हणलं जातं, मगाशी शिलवंतने बरंच सांगितलं याच्यावरती किंवा बऱ्याचशा मंडळींनी सांगितलं, आमच्या सहकाऱ्यांनी सांगितलं. त्या पद्धतीनं आपल्या सर्वांना मी सांगू इच्छितो, आपल्या सर्वांच्या माध्यमातून आज इलेक्ट्रॉनिक मीडिया इथं आलाय, त्यांच्या सर्वांच्या साक्षीनं मी सांगतो. आपल्याला पण बरेच लोक सांगतात की काय यांच्याकडे राहिले, एक दबक्या आवाजात चर्चा होत राहते असते. तशा पद्धतीनं हे लोकांनी 14 तारखेपर्यंत वेळ मागून घेतली होती, त्यांना वेळ दिली. त्याच लोकांना आज मला सांगायचंय, अहो या सर्वांच्याकडे मी ज्या वेळेस गेलो होतो, माझी वंदन परिक्रमा काढली होती, वंदन करायसाठी गेलो होतो, हा शब्द जरी त्यांना समजला असता तरी आणलेले व्यत्यय त्यांच्या बुद्धीमध्ये आले नसते. साडी वाटपाच्या कार्यक्रमात सुद्धा विरोध केला. अहो महिलांचा कार्यक्रम आहे, पुरुषांना विरोध करायचा, मग तीच साडी त्याला दिलेली काय वाईट आहे?
अहो काय तुम्ही माणसं, ह्या पद्धतीचं राजकारण ह्या तालुक्यामध्ये होतंय, काय दुर्दैव आहे. आज माझं फर्ग्युसन कॉलेजमध्ये ग्रॅज्युएशन झालंय, मुंबई विद्यापीठामधनं मी LLB केलेलं आहे, वकीलकी केलेली. मुंबई हायकोर्टात माझं रजिस्ट्रेशन आहे वकिलाचं. सॉफ्टवेअर, हार्डवेअर, नेटवर्किंग इंजिनिअरिंग मी पार पाडलेलं आहे पुण्यासारख्या ठिकाणी NIIT मधून. माझं शिक्षण पूर्ण होऊन मी आपल्या समोर ज्या वेळेस व्यक्त होत होतो तर माझ्या बुद्धीच्या तेजावरती व्यक्त होत होतो. आज तुमच्याकडे काय आहे सांगण्यासारखं? एका तरी उमेदवारानं उठून सांगावं की माझे 12वीला 60% मार्क आहेत, मला 75-76% मार्क आहेत. मी छाती ठोकपणानं सांगू शकतो. कुठल्या तोंडाने यांच्याकडे बघायचंय? एकमेकाचं गुन्हा दोन काढायचं, ह्याच्या लेकराचं काढ, त्याचं काढ, अरे तू तालुक्याचं करणार काय? हेच करायचं. यानं त्याला शिव्या द्यायच्या, त्यांची लेकरं इकडे गेली आणि आधीच लग्न झालं, मुलं झाले, काय गरज काय? अरे त्यानं तुमचं पोट भरणार आहे का? जनतेचं काय, तुमचे मुद्दे काय? अहो एवढ्या दिवस विकास झाला नाही, याच्यावरती काहीतरी ब्ल्यू प्रिंट असली पाहिजे तुमच्याकडे. आज माझ्याकडे ब्ल्यू प्रिंट तयार आहे आणि हीच ब्ल्यू प्रिंट आदरणीय पवार साहेबांच्या समोर साक्षात दाखवलेली आहे. अशी कुणा कुठल्याही ह्या 27 लोकांनी तिथं हे दिलं होतं, त्या निसर्ग मंगल कार्यालयामध्ये उमेदवारीसाठी मुलाखत दिली होती, कुणाकडे नव्हती. आदरणीय पवार साहेबांनी उठवून सांगितले, ह्या पोरांना जेवढा सर्वे केला तेवढा कुणी केला असेल तर सांगा. घेतला होता पवार साहेबांनी. अहो दुर्दैव ह्या गोष्टीचं वाटतंय की एका लहान समाजातल्या मुलीला होतकरू, हा सुशिक्षित आहे हो, असं पण नाही आहे की लहान आहे काहीच कळणार नाही तिला काय, अरे शिकली ती, अरे एवढं मोठं शिक्षण तिनं पदवी प्राप्त केली आहे, असं पैसे घेऊन केलेली नाहीये. तिच्या वडिलांकडे काय नसताना सुद्धा तिचे मार्क बघा, भले ते आमदार होते, ते त्यांच्या त्यांच्या पदावरती ते होते, पण त्यावेळेस ती मुलगी लंडनला शिकत होती, ती तिच्या कर्तृत्वावर शिकत होती. त्या मुलीसाठी तुम्ही 84 वर्षाला शिफारशीला नेताय राव, काय हे समीकरण, हे राजकारण अशा पद्धतीचं? अहो महिलांच्या बद्दलच काय सन्मान केला पाहिजे आपण, कुठल्या तोंडानं आपण तालुक्यात फिरायचं?
मला आपल्या सर्वांना एक विनंती करायची आहे. मी ज्या वेळेस पहिल्यांदा पत्रकार परिषद घेतली, कार्यक्रम बोलवला आणि त्याच्यामध्ये सांगितलं की मला संभ्रम तयार होतोय, माझ्या पक्षामध्ये मी काम करतोय त्या पक्षामध्ये ज्याला तिकीट मिळतंय तो पक्षात नाहीये आणि त्यांचा स्टार प्रचारक तो पण पक्षातला नाहीये. दुसरी गोष्ट, जे पक्षात आहेत त्या लोकांना हे जमेतच धरत नाही. मग आपण किती दिवस स्वाभिमान गहाण ठेवायचा आहे हे कधी लक्षात यायचं? मी दोन वेळा भेटलो, सांगितलं हे असं असं हे आहे, नाही नाही थांबा जरा आपण ते बघूया, ढोबळेंच्याकडे काय राहिले काय असतं हे दाखवा, हे बघा हे राहिले ना ढोबळेंकडे, आणि ते जर अजून दिसत नसेल तर मग आता ह्याच्या पलीकडे करणार काय? आपल्याला आदरणीय पवार साहेबांना धोका द्यायचा नाही, दगा द्यायचा नाही, ह्यासाठी ही बोलवलेली गर्दी नाहीये. मला त्यांच्यावरती निष्ठा कायम माझी असणार आहे, त्याला मला तडा जाऊ द्यायचा नाही. फक्त मित्रांनो मला एवढं सांगायचंय की या भविष्य काळामध्ये जर एखादी चांगली संस्था या दोघांकडे पण असली तर निदान शोधून तरी बघूयात आपण कोण आहे, काय आहे, कुठं आहे. जर आपल्यातले चार लोक मंडळींना पाठवूयात की बाबा कुठं जागृत आहे का उघड आहे. मी आज काम देऊ शकतोय, मी आज नोकरीला लावू शकतोय. आज 1000 कर्मचारी आहेत, 1000 कर्मचारी हे संस्थेमार्फत काम करतायत आणि तेवढ्याच तीनपटीनं 2500 लोकांना मी आज हाताला काम दिलंय. माझी सूतगिरणी असेल, गारमेंट असेल, खडे क्रशर असेल, उद्योग असेल, आज यांच्याकडे काय आहे हे तुम्हाला वेड्यात काढणार आहे आणि नंतर उभा राहणार आहे. ह्याच्या आधी आपण निवडून दिलं ते टक्केवारीत गेले, आता निवडून देणार त्यात अजून कशात जाणार हे आता तुम्हीच बघा. अहो माझ्याकडे सगळं संपन्न आहे, मला नाही कशाची गरज. आता ह्या पद्धतीचं समीकरण मी दोन्ही बाजू तुमच्या समोर ठेवलेले आहे. तुम्हाला विचार करायचा आहे की आपण काय करायचंय, आपण कुठला निर्णय घ्यायचा आहे, आपण कोणत्या पद्धतीनं गेलं पाहिजे. मित्रांनो, रात्र वैऱ्याची असते, काळ सुगीचा आहे, त्यामुळे शेताकडे वाढलेली गर्दी खळ्यासाठी लोक बघतात. कुणाचं पीक कुठपर्यंत आले, कुणाचं 10 फुटावर आले, कुणाचं नरड्यापर्यंत आले, कुणाचं कमरेपर्यंत आले. ही इथनं पुढे दिवस मोजायचा काळ आहे.
त्यामुळे मला एवढंच सांगायचंय, काय निर्णय घ्यायचा तुम्हाला विचारतोय, तुमच्यामधला एक माणूस कोणी मला उठून सांगू शकतं की आपण काय निर्णय घ्यायचा. मला अशी संभ्रम परिस्थिती आहे.
जो साहेब निर्णय घेतील, माझ्या रूपाने मी वाघोली गावचा रहिवासी आहे, जे साहेब निर्णय घेतील आम्ही साहेबांच्या पाठीमागे आहे. कोणाला काय
बर बर, ह्या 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 सगळ्या गोष्टीवर आपण सर्वांचं मत मी ऐकून घेतलं. ह्याच्या आधी पण मी चर्चा केली, सगळ्यांना बोललो. ज्यावेळेस आपण पहिला कार्यक्रम ठेवला त्यावेळेस ते कळालं. आता काही लोक म्हणजे तुतारी आहे, आता काही जण म्हणतायत की तुम्ही जसं सांगाल तसं. मला येता येता 4-5 जण इथं कानात सांगितले किंवा उघड आता एका सहकाऱ्यांनी सांगितलं की घड्याळ म्हणून हात केला. माझं काय म्हणणं आहे की स्थानिक लेवलला काम करत असताना मी आज निर्णय देतोय, तो निर्णय मी तुम्हाला तुमच्या पद्धतीने देतोय, मी लादत नाहीये, कारण माझ्यावर संस्कार हे चांगल्या पद्धतीचे झाले. मला लहानपणापासून शिकवण देत असताना माझ्या आईनं खूप चांगले संस्कार केले, त्यामुळे माझं पाय कुठं गुंतलं नाही, चुकीच्या ठिकाणी पडलं नाही, कुठल्याही पद्धतीचं माझ्यावरती गालबोट लागलेलं नाही. हे नेतृत्व माझं स्वतःच्या कष्टाचं नाही, माझ्या आई वडिलांचे संस्कार आहेत माझ्यावर. ते संस्काराची शिदोरी आज आज तुमच्या समोर उभे राहून सांगते की मित्रांनो, आपल्याला भविष्य काळामध्ये जशा पद्धतीनं तुम्हाला जो निर्णय घ्यायचा आहे तो तुम्ही स्थानिक लेवलला घ्यावा. मी तुम्हाला याला मतदान करा अथवा यांना मतदान करू नका असं कुणालाही काहीही सांगणार नाही. ज्यांना स्थानिक लेवलला की बाबा माझ्या गावचा उदाहरण सांगतो, माझ्या गावचा एक मोठा नेता आहे, त्या नेत्याच्या वर अजून एक नेता आहे आणि त्या नेत्याच्या वर एक मोठा नेता आहे. असा अभ्यास जर तुम्ही केला असेल तर तुम्ही त्याला मतदान करा. माझ्या नेता आहे, आत्ताच काल परवा गावाकडे आलाय पुण्यावरून मुंबईवरून, चार पैसे खर्च करतोय म्हणून नेता म्हणून आपण त्यांना नावानं हाक मारतो मोठ्या पदानं.